मंडळी, झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेने जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेल्या या मालिकेने दोन हजार चोवीसमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. यांच्याखेरीज श्वेता मेहेंदळे, अमृता रावराणे, राहुल मेहेंदळे, अजिंक्य जोशी अशी स्टार कास्ट पाहायला मिळाली. आता ही मालिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, कारण ही मालिका लवकरच पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर झी मराठीवर येत्या काही दिवसात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसापूर्वीच दाखल झालेल्या लक्ष्मी निवास या कौटुंबिक मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर येत्या सतरा फेब्रुवारीपासून हॉरर सस्पेन्स थ्रिलर तुला जपणार आहे ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यासोबत इच्छाधारी नागिन ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मराठी टेलिस्पायने दिलेल्या माहितीनुसार सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका झी मराठीवर नसून तर झी चित्रमंदिर या चॅनेलवर प्रसारित होणार आहे. झी चित्रमंदिर हे एक फ्री टू एअर चॅनल आहे. हे चॅनल मोजक्याच डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तर येत्या सतरा फेब्रुवारीपासून दररोज रात्री आठ वाजता झी चित्रमंदिर या चॅनलवरती सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी ही पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.